सोलापूर शहरात तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. दिवसभर उकाडा होता. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला वादळी वारे वाहू लागले, त्यानंतर पावसाच्या सरी कोसळल्या. तुम्ही दृश्यात पाहू शकता तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. शहरातील रंगभवन, सिव्हिल चौक, जिल्हा परिषद परिसर, आसरा चौक, लक्की चौक, जोडबसोना चौक, टिळक चौक, शिवाजी महाराज चौक, सात रस्ता परिसरात तुफान पावसाच्या सरी कोसळल्या. या पावसामुळं फळ विक्रेत्यांची तारांबळ उडाली. अवघ्या 10 मिनिटात रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलंय. मागील काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली होती, पण या आठवड्याभरात monsoon चा जोर वाढेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. त्यानुसार आता राज्यात पाऊस होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.